राष्ट्रपिता महात्मा गांधी व देश स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्यांनी आपला प्राण अर्पण केला त्या सर्वांना वंदन करून मी प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज आचार्य विनोबा भावे यांच्या जीवनकार्याचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्यांचं नाव आहे विनायक नरहर भावे, परंतु आचार्य विनोबा भावे या नावानेच आज ते आपल्या देशभर प्रसिद्ध आहे आणि महात्मा गांधींचे एकनिष्ठ अनुयायी म्हणून त्यांना ओळखलं जातं. आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी या देशासाठी अर्पण केलं आणि अशा प्रकारचा एक त्यागी महात्मा, ज्यांना आधुनिक संतही म्हटलं जातं, ते विनोबा भावे यांचा जन्म 11 सप्टेंबर 1885 व मृत्यू हे जग सोडलं त्यांनी 16 नोव्हेंबर 1982. अशा प्रकारे जन्म आणि मृत्यूच्या या जवळजवळ 97 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी सर्व आयुष्य आपल्या देशासाठी अर्पण केलं. 10व्या वर्षापासून कार्याला सुरुवात झाली. शाळेमध्ये ते बडोद्याला होते, कारण त्यांचे वडील बडोदा येथे नोकरी करत होते. आई रुक्मिणीचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता. संत सज्जनाच्या कथा त्यांनी लहानपणी त्यांना ऐकवल्या होत्या आणि अशा प्रकारे संस्कार केल्यामुळे त्याच्या मनावर असा परिणाम झाला की 10व्या वर्षीच त्यांनी विचार केला की आपण आजन्म ब्रह्मचारी राहायचं आणि आपलं सर्व आयुष्य या देशातील गरीब लोकांच्यासाठी खर्च करायचं. महात्मा गांधींना आपलं सर्व आयुष्य जसं देश स्वतंत्र चळवळीसाठी खर्च केलं, त्यांचेच अनुयायी बनून विनोबा भावे यांनी सर्व कार्य केलं. आणि 1914 साली राष्ट्रसेवेसाठी त्यांनी विद्यार्थी मंडळाची स्थापना केली. अर्थात विद्यार्थी एकत्र आले, त्यांना देशभावना कळाली, देशासाठी समर्पण करण्याची त्यांची वृत्ती निर्माण व्हावी यासाठी त्यांनी हे मंडळ स्थापन केलं. आणि वास्तविक पाहता ते बडोद्याला कॉलेजमध्ये होते, महाविद्यालयात शिक्षण घेत होते. परीक्षेला जायचं म्हणून ते निघाले, परंतु मध्येच त्यांच्या डोक्यात विचार आला की शिक्षणाचा आपल्याला स्वतःसाठी उपयोग होईल, आपल्याला काही नोकरी करायची नाही, आपल्याला देशसेवा करायची, राष्ट्रसेवा करायची. आणि म्हणून त्यांनी ते शिक्षण अर्धवट सोडलं आणि परीक्षेला जायच्याऐवजी ते काशीला गेले शस्त्राभ्यास करण्यासाठी, शास्त्राभ्यास करण्यासाठी. गांधीवादी होते, विचारवंत होते आणि या अशा प्रकारचं जीवन ज्यांनी सुरू केलं ते 1916 साली ते काशीला गेले. आणि पुढे काय झालं की काशीलाही त्यांनी शास्त्राभ्यास करत असताना त्यांच्या मनामध्ये पुन्हा विचार आला. त्यावेळेला गांधीजींचं वारं देशामध्ये वाहत होतं आणि गांधीजींना 1920 साली टिळकांचा मृत्यू झाल्यानंतर गांधी युग सुरू होतं, पण त्यापूर्वीच गांधीजींनी कार्य करायला सुरुवात केली होती. आणि अशा प्रकारच्या एका महात्म्याच्या संपर्कात जावं असं त्यांना वाटलं आणि म्हणून ते गांधीजीच्या संपर्कात आले आणि गांधीजीचे एकनिष्ठ सेवक बनले, गांधीजीचे एकनिष्ठ शिष्य बनले. वर्ध्याला त्यांनी आश्रम स्थापन केला आणि त्या आश्रमामध्ये गांधी विचाराच्या लोकांना एकत्र करून हा देश स्वतंत्र कसा करता येईल असं कार्य सुरू केलं. पुढे सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली आणि त्यामध्ये त्यांनी भाग घेतल्यामुळे त्यांना शिक्षाही झाली. परंतु शिक्षा भोगून आल्यानंतर पवनार येथे त्यांनी पुन्हा आश्रमाची स्थापना केली आणि तिथं शेतीची सुधारणा, ग्रामोद्योग आणि ग्रामसफाई अशी कार्य हाती घेतली. कारण तो काळ असा होता की गावामध्ये शेतकरी सोडला तरी इतर लोकांना काही फारसं काम नसायचं, त्यांनाही कुठेतरी काम मिळावं त्यासाठी जागृती सुरू केली. शेतीत काही सुधारणा करता येईल का म्हणूनही त्यांनी कार्य सुरू केलं. आणि ग्रामसफाई हा स्वच्छतेचा मोठा भाग होता. गांधीजींनी जी तत्त्व सांगितली त्यात स्वतः गांधीजी हातात झाडू घेऊन वस्त्यानं वस्त्या साफ करायचे, त्यांच्याबरोबर त्यांच्या अनुयायी करायचे. तेव्हा ग्रामसफाईला, कारण त्या काळामध्ये रोगराई होत असायची, औषध उपचाराची एवढी चांगली सोय नसायची आणि मग स्वच्छता राखली तर आपल्या जीवनामध्ये रोगराई निर्माण होणार नाही. तेव्हा त्यांनी ते कार्य सुरू केलं. त्यानंतर दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि या महायुद्धामध्ये या जगातील दोन राष्ट्राचे दोन तट पडले, जर्मनी विरुद्ध इंग्लंड, अमेरिका वगैरे. आणि मग इटली वगैरे राष्ट्र, जपान ही एका बाजूला आणि इंग्लंड, अमेरिका आणि रशिया वगैरे राष्ट्र एका बाजूला. अर्थात भारत त्यावेळेला स्वतंत्र नव्हता, आपला देश स्वतंत्र नव्हता, तरीसुद्धा इंग्रजांना सहकार्य करण्यासाठी काँग्रेस <clears throat> मंत्रिमंडळामध्ये सामील झाली आणि अशा प्रकारे मंत्रिमंडळात सामील झाले. परंतु त्या युद्धामध्ये, दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताचं नाव गोवलं गेलं. वास्तविक भारत स्वतंत्रही नव्हता आणि भारताची इच्छाही नव्हती कोणाच्या बाजून जाण्याची, आणि ते महात्मा गांधींना पटलं नाही आणि त्यामुळे त्यांनी सरकारच्या मंत्रिमंडळातून गांधीजीच्या अनुयायांनी राजीनामे दिले आणि 17 ऑक्टोबर 1940 साली वैयक्तिक सत्याग्रहाला सुरुवात झाली आणि त्याचे पहिले सत्याग्रही होते ते आचार्य विनोबा भावे. त्याबद्दल त्यांना शिक्षाही झाली. पुन्हा शिक्षा भोगून आल्यानंतर पुन्हा कार्य सुरू केलं. मला वाटतं मी बोलण्याने आत्ताच्या पिढीमध्ये काही फरक होईल असं वाटत नाही, कारण आजचा काळ जर पाहिला तर भोगवादी संस्कृती आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. ज्या लोकांनी त्याग केला त्यांचे कुटुंब, त्यांचे परिवार नामशेष झाले, त्यांच्या जीवनामध्ये अंधार निर्माण झाला पुढच्या पिढ्यामध्ये. आणि ज्यांनी देशासाठी काही केलं नाही त्या नवीन पिढ्या जेव्हा उदयाला आल्या त्यांना या देशाची सत्ता मिळाली, सूत्र मिळाली, त्यांचा विकास झाला. परंतु आत्ताच्या पिढीला निदान त्या लोकांनी काही कार्य केलं, महात्मा गांधी असो, विनोबा भावे असो, जयप्रकाश नारायण असो, वल्लभभाई पटेल असो, जी गांधीवादी मंडळी होती, एका बाजूला क्रांतिकारक देश स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न करत होते आणि दुसऱ्या बाजूला सत्याग्रही प्रयत्न करत होते. दोघांचा हेतू एकच होता की आपला देश स्वतंत्र व्हावा. परंतु गांधीजींना हिंसा मान्य नव्हती. ते म्हटले हिंसेमुळे हिंसा वाढते, तेव्हा 10 वर्षे उशीर झाला तरी चालेल, परंतु आपला देश हा अहिंसा मार्गाने स्वतंत्र झाला पाहिजे. आणि त्यामध्ये जी मंडळी सामील झाली त्यात आघाडीवर होते विनोबा भावे. अर्थात त्यांनी पुढे सर्वोदय समाजाची स्थापना केली. सेवाग्राममध्ये आणि गांधी विचारांच्या लोकांना एकत्र करून महात्मा गांधींचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवायचे. आपला देश कसा स्वतंत्र झाला पाहिजे, अस्पृश्यता निर्मूलन झालं पाहिजे, गोरगरिबांना काम मिळालं पाहिजे. त्यानंतर खादी, जे आपल्या देशामध्ये खादीचे कपडे किंवा या देशामध्ये तयार होणाऱ्या मालाला किंमत मिळाली पाहिजे, त्याचा प्रचार झाला पाहिजे, परदेशी मालावर बहिष्कार घातला पाहिजे, असे अनेक चांगली तत्त्व त्या काळामध्ये खूप गरिबी होती. 40 कोटी देशाची लोकसंख्या जवळपास होती, परंतु दारिद्र्य अष्टाविश्व पुजलेलं होतं, श्रीमंताचे प्रमाण कमी होतं आणि गरिबी खूप होती. अशा वेळेला बरे एकीकडे जमिनी पाहिल्या तर काही लोकांच्याकडे हजार हजार एकर जमीन असायच्या, शेकडो एकर जमीन असायच्या आणि दुसऱ्या बाजूला भूमिहीन होते. हरिजन मंडळीकडे कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन नव्हतं. तेव्हा भूदान चळवळीची सुरुवात झाली त्यातून आणि त्याचं नेतृत्व केलं विनोबा भावेने. एकदा ते तेलंगणामध्ये गेले होते. तेलंगणामध्ये गेलेले असताना हरिजन मंडळी त्यांना भेटली. कामधंदा नाही, उपासमार होते, पाणी मिळत नाही वगैरे त्यांनी गोष्टी त्यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी त्या सर्व ऐकून घेतल्या आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला की आता काहीतरी कार्य आपण यांच्यासाठी सुरू केलं पाहिजे. तेव्हा लालगोंडा जिल्ह्यातील पोचमपल्ली गावामध्ये ते गेलेले असताना तिथंच ते हरिजन मंडळी भेटले आणि इतरही दुर्बल घटक भेटले आणि मग त्यांनी गावकऱ्यांची सभा घेतली, ग्रामसभा, ग्रामस्थांना बोलवलं. विनोबा भावे आणि हे लोक आल्यानंतर त्यांचे सहकारी गावकरी जमा झाले. त्यावेळी छोटी छोटी गावं असायची. श्रीमंत गावातली जे जमीनदार मंडळी ती आली, मुख्य जे पुढारी होते ते आले आणि विनोबा भावेने एक विचार मांडला की मला एक तुमच्या कुटुंबातला मुलगा समजा आणि मला तुमच्या वाट्याला प्रत्येकाचे येईल तेवढी तरी जमीन द्या, मला लोकांच्यासाठी गोरगरिबांच्यासाठी ती जमीन हवी आहे. तेव्हा एक जमीनदार पुढे आले आणि त्यांनी 100 एकर जमीन विनोबा भावेंना दान केली. अशा या भूदान चळवळीला दान केले. आता हे कार्य विनोबा भावे करत होते ते कोणासाठी? स्वतःसाठी नाही. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहकष्टविती उपकारे, हे सगळं जगासाठी चाललं होतं, या देशासाठी चाललं होतं. हा विचार त्यांच्या मनी होता. अंगावर एक शर्टसुद्धा नसायचा विनोबा भावेंच्या. कृश शरीर पाहिले आपण, त्यांची वाढलेली दाढी आणि गुंडाळलेली एक लुंगी, याच्या पलीकडे अंगावर कपडे नव्हते. अशा प्रकारचा हा महात्मा देशभर फिरत राहिला आणि त्यांनी या चळवळीला एक मूर्त रूप आणलं. त्या तिथं मिळालेली 100 एकर जमिनीनं त्यांना उत्साह वाढला. 13 वर्ष पायी प्रवास देशभर करून 70,000 किलोमीटरचा प्रवास त्यांनी केला, देशभर भ्रमण केलं आणि 80 लाख एकर जमीन त्यांनी मिळवली. त्याबरोबर त्यांच्याबरोबर जयप्रकाश नारायण या कार्यामध्ये सामील झालेले होते. आणि अशा प्रकारचं उत्तम कार्य या गोरगरिबांच्यासाठी जमिनी त्यांनी मिळवल्या. 80 एकर जमीन एक फाटक्या तुटक्या अंगाचा माणूस मिळू शकतो, कारण त्याला स्वतःसाठी काही नव्हतं आणि नव्हतं आणि पाहिजेही नव्हतं, त्यांना काहीच नको होतं. माझ्या देशातील लोक सुखी झाले पाहिजेत, माझ्या देशातल्या लोकांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या देशाचं स्वातंत्र्य मिळालं, हा देश स्वतंत्र झाला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या देशातली गरिबी दूर व्हावी हा महात्मा गांधीचा विचार घेऊन हा महात्मा फिरत होता. आणि अशा प्रकारे एक थोर कार्य, एवढं मोठं कार्य, एवढी मोठी जमीन मिळवली, हे सरकारी कायद्याने सुद्धा झालं नसतं. ते त्यांनी स्वतःहून अगदी शांततेच्या मार्गानं लोकांना विनंती करून एवढी मोठी जमीन मिळवली आणि पुढे तिचं वाटप गोरगरीब भूमिहीनांना करण्यात आलं. दुसरं कार्य म्हणजे त्यांचं चंबळेच्या खोऱ्यातील दरोडेखोर दरोडे घालायचे आणि त्या दरोड्यामुळे जनता लोक त्रस्त झालेले होते, सरकारही कमी पडत होतं. अशा वेळेला त्यांनी चंबळेच्या खोऱ्यातील दरोडेखोरांना आवाहन केलं आणि बऱ्याचशा लोकांचं त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद दिल्यामुळे मन वळलं आणि त्यातूनच बरेचसे मुख्य प्रवाहामध्ये आले आणि त्यांचं पुनर्वसन करण्याचं कार्यही सरकारला त्यांनी करायला लावलं. अशा प्रकारे एक थोर महात्मा ज्याचं कार्य इतकं आभाळा एवढं असूनसुद्धा आजच्या काळामध्ये आजच्या पिढीला फारसं माहीत नाही. शाळेमध्ये मी 35 वर्ष शिक्षक ते प्राचार्य सेवा केली आणि थोर पुरुषाच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजरा करत असताना या गोष्टी मी वेळोवेळी सांगितल्या. परंतु आजच्या काळामध्ये या थोर व्यक्तिमत्वांची चरित्र लोकांच्या पुढे येतीलच असं नाही. तेव्हा सेवानिवृत्त झाल्यानंतर हे कार्य आपण हाती घ्यावं अशा प्रकारचा मनी विचार करून मी थोर पुरुषांचे चरित्र, छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, क्रांतिकारक आणि महात्मे अशा प्रकारच्या सर्व प्रकारची चरित्रे आजपर्यंत यूट्यूबमार्फत लोकांच्या पुढे मांडलेले आहेत. त्यातलं हे एक आदर्श चरित्र आणि अशा प्रकारे त्यांनी भगवद्गीतेचे सुद्धा श्लोकाचं गीताईत रूपांतर केलं. अत्यंत सोप्या मराठी भाषेमध्ये गीताई त्यांनी लिहिली. त्याचबरोबर महाराष्ट्र धर्म नावाचं मासिक सुरू करून जनजागृती केली आणि त्याचबरोबर देशसेवा करण्यासाठी या लोकांना प्रोत्साहित केलं. अशा प्रकारची ही गीताई हे पुस्तक आचार्य विनोबा भावेनं लिहिलं आणि हा जो भगवद्गीतेचा थोडक्यात आपण अनुवाद म्हणतो की श्लोकात रूपांतर त्या सोप्या भाषेमध्ये केलं आणि आज हे पुस्तक सगळीकडे प्रसिद्ध आहे. लहान मुलांना जर ते वाचायला मिळालं तर त्यातून त्यांच्या जीवनाला एक चांगली गती मिळेल. यामुळे विनोबा भावे गावोगाव पोचले त्या काळामध्ये आणि पुढे महाराष्ट्र धर्म मासिक सुरू करून त्यांनी जशी जनजागृती केली, तसेच लोकांच्यापर्यंत लोक गेले पाहिजेत, गरिबांच्या वस्त्यामध्ये नेते मंडळी गेली पाहिजेत, हे त्यांचं तत्त्व होतं. जे महात्मा गांधी स्वतः फिरायचे आणि गोरगरिबांची विचारपूस करायचे, अशा प्रकारचं जीवन कार्य या थोर महात्म्यांनी केलं. त्यापैकी आचार्य विनोबा भावे यांचं जीवनकार्य आहे. कालच त्यांची जयंती झाली. आज मला ते आठवण झाल्यामुळे मला वाटलं हे चरित्र आपल्यापर्यंत जावं. मला हिंदीचा रहीम नावाच्या एका कवीचा दोहा आठवतो. तरुवर फल नहीं खात है, सरवर पियन पान, कह रहीम संपत्ती संचय, परहित करत सुजान, परहित करत सुजान. तरुवर फल नाही खात है, झाडं आपली फळं खात नाही, दुसऱ्याला देतात. सरोवर स्वतः पाणी पित नाही, आपलं पाणी दुसऱ्याला देतात लोकांच्या कल्याणासाठी. आणि रहीम नावाचे कवी ते म्हणतात की संपत्तीचा संचय करायचा, शहाणी माणसं जे करतात ती परहित करत सुजान, ती लोकांच्या हितासाठी करायची. अशा प्रकारे या सर्व नेत्यांनी त्यावेळेला जे काही मिळवलं लोकांच्याकडून, श्रीमंताकडून, ते गरिबांना दिलं आणि अशा प्रकारची समानता, समाजकार्य, देशकार्य, थोर कार्य करण्याचा प्रयत्न केला. अशापैकी एका महात्म्याचं चरित्र आपल्यापुढे आणताना मला खूप आज आनंद वाटत आहे की या निमित्ताने तरी त्यांची लोक आठवण करतील आणि त्यांच्या विचारावर चालत राहतील. तेव्हा त्यांना या निमित्ताने लाख लाख प्रणाम, वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.